राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर कोणती आनंदाची बातमी आहे ते आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील महागाई भत्त्याची थकीत रक्कम ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतन देण्याबाबत शासनाने यापूर्वीच मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे शासनाने तातडीने निधीची उपलब्धता करून ती रक्कम देखील या वेतनासोबत द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. याबाबत शिक्षक भरती संघटनेचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याचे वेतन गणपती सणापूर्वी करण्याची मागणी केली होती. या शासनाच्या आदेशाने नक्कीच आनंद झाला आहे. Thank you.